मिर्झानगरमध्ये पुन्हा बिबट्याचा मुक्त संचार, नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण, वनविभागाने बिबट्याचा बंदोबस्त करण्याची मागणी. बुलढाणा शहरातील जंगलाला लागून असलेले मानवी मिर्झानगरमध्ये गेल्या अनेक दिवसांपासून बिबट्याचा मुक्त संचार होताना दिसत आहे. यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. हा बिबट्या डुक्कर, कुत्र्यांचा शिकार करण्यासाठी येत असल्याचे नागरिकांमधून बोलले जाते. मिर्झानगरमध्ये बिबट्याचा मुक्त संचार असल्याचे व्हिडिओ अनेकांनी आपल्या मोबाईलच्या कॅमेऱ्यात कैद केले आहेत. तर सीसीटीव्ही कॅमेऱ्यात देखील हा बिबट्या मुक्त संचार करताना दिसतोय. दरम्यान ज्या परिसरातून बिबट्या मिर्झानगरमध्ये दाखल होत आहे त्याच परिसरात लहान लहान मुलांची शाळा असून या भागात सकाळी सकाळी नागरिक मॉर्निंग वॉकलाही जात असतात. यामुळे नागरिकांमध्ये दहशत निर्माण झाली आहे. वन विभागाने या बिबट्याचा बंदोबस्त करण्याची मागणी केली आहे. यापूर्वीही या भागामध्ये अनेकांना बिबट्या आढळून आलेला आहे.